यानंतरची बातमी आहे Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील. देवेंद्र फडणवीसांच्या आवडत्या रंगाचं कोट आता तयार झालेलं आहे. शपथविधी सोहळ्यासाठी यातील एक कोट घालण्याची इच्छा पिंटू मेहाडिया यांच्याकडून इच्छा व्यक्त करण्यात आली आहे. महापौर असताना गोविंदा कलेक्शनमधून फडणवीस यांनी कोट शिवून घ्यायचे आणि त्यानंतर आता कोट तयार झालेले आहेत अशी माहिती समोर येते. फडणवीसांच्या आवडत्या रंगाचा कोट हा तयार झालेला आहे. महापौर असताना फडणवीस गोविंदा कलेक्शनमधून कोट शिवून घ्यायचे आणि त्यानंतर आता Devendra Fadnavis यांना निळा रंग आवडत असल्यामुळं खास निळ्या रंगाचे 3 शेडमध्ये कोट शिवून त्यांनी मुंबईला घेऊन गेलेले आहेत. Devendra Fadnavis मुख्यमंत्री होत असताना यातील एक कोट घालावा अशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
5 तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ Devendra Fadnavis घेणार आहेत आणि त्याच अनुषंगाने बघितलं गेलं तर आपण नागपूरमध्ये आलो आहोत. नागपूरमधल्या जनतेचं जे प्रेम फडणवीसांवर आहे त्याच अनुषंगाने सध्या मी आलो आहे गोविंदा कलेक्शन इथे. गोविंदा कलेक्शनचे स्वतः जे संचालक आहेत ते आपल्यासोबत बातचीत करतील. सर, तुम्ही स्वतः Devendra Fadnavis करता जे आतापर्यंत कोट शिवत आले आहात, काय काय खासियत आहे त्याबद्दल?
नहीं, मोदी जैकेट है, सिंपल सोबर, ज़्यादातर ब्लू पहनते हैं वो, और रिंकल फ्री होना उनको.
तुम्ही नुकतेच 4 जॅकेट मुंबईला पोहोचून आला आहात, काय प्रतिक्रिया होती आणि कुठल्या कुठल्या रंगाचे जॅकेट तुम्ही पोहोचून आले?
ब्लू कलर के 3 सेट है, उसमें एक ग्रे कलर है. और देवेंद्र बाबू देखे जैकेट, हाँ लाया जैकेट, बोले बस दे के आया उनको.
अच्छा, और म्हणजे 3 ब्ल्यू कलर आहेत, म्हणजे निळे रंग आहेत, तर शपथविधीला निळाच रंग घालण्यात येईल असं वाटतं तुम्हाला?
अब मुझे ऐसा लगता है कि वो नीला ही पहनेंगे.
वर्षातून किती वेळेस तुम्ही जॅकेट बनवता त्यांच्यासाठी?
मैं कंटिन्यू बनाता रहता हूँ, ऐसा कुछ नहीं है उसमें. जब भी मेरे को कुछ न्यू कपड़ा लगा कि उनके हिसाब से है तो मैं बना के पहुँचा देता हूँ.
नक्कीच. तर हे जे जॅकेट्स आहेत, हे जॅकेट आपण बघू शकतो, हे जॅकेट Devendra Fadnavis यांच्या साईजचं जॅकेट आहे आणि हे जॅकेट जे आहे हे स्वतः जे आहे इथे शिवतात आणि इथलेच जॅकेट जे आहे राज्याचे होणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे जॅकेट इथलेच घालत असतात. हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.